a uh, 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 േ രേ രേ ജൈ നദ്രദേ തനേ നദരെ നദ്രദേ తనో తనోమ తోమలాదని తదని తనో తనోం టోమలాదని తదని నాదిిర్దే నాదిే తుందదే తొంద तर हे सगळे या सगळ्या लोकांना भेटून त्यांच्या या सगळ्या गोष्टी ऐकून आपण आयुष्याचा आणि आपल्या जगण्याचा आणि आपल्या वेगवेगळ्या वयामधल्या क्षमतांचा पर्टिक्युलरली आता सत्तरी ऐंशी नव्वद शंभरी किंवा त्याच्या ओलांडल्यानंतर सुद्धा आपल्या ज्या पूर्वीच्या शारीरिक क्षमतांबद्दलच्या ज्या कल्पना होत्या ना है ना ज्या कल्पना होत्या त्या सोडून देणं फार आवश्यक आहे